नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. उजनी धरण, ज्याला यशवंत सागर असं म्हटलं जातं, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे होणारे नियोजित जलपर्यटन स्थळ रद्द होण्यासाठी माढा तालुका उजनी धरणग्रस्त संघटना समस्त ग्रामस्थ या संघटनेचे अध्यक्ष सुरेश पांडुरंग पाटील यांनी दिले शासनाला निवेदन. करणार जलसमाधी आंदोलन. दिनांक 4/2/2025 रोजी करणार जलसमाधी आंदोलन. या आंदोलनाच्या काय मागण्या आहेत ते आपण पाहणार आहोत. नियोजित पर्यटन स्थळ रद्द करण्यात यावे. उजनी धरणाच्या दगडखाणीसाठी संपादित केलेल्या विना वापर जादा वडिलोपार्जित जमिनी मूळ मालकांना परत मिळाव्यात. उजनी पाटबंधारे विभागाचे माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्रानुसार कारवाई करण्यात यावी. उजनी ते धरणग्रस्त शेतकऱ्यांचे पुनर्वसन अपूर्ण आहे, ते पूर्ण व्हावे या मागणीसाठी निवेदन देण्यात आले व दिनांक 4/2/2025 रोजी येथील समस्त नागरिक करणार जलसमाधी आंदोलन.